नमस्कार. वसई कोर्ट बिल्डिंग आणि त्यासाठी जागा हा 15 वर्षाचा लढा. मागील काही दिवसापूर्वी ह्या लोकांनी भरपूर मोठ्या रीतीने आंदोलन देखील केलं. वसईतील संपूर्ण वकील संघटना आणि त्यांच्यासोबत राजकीय पक्षांनी देखील ह्या लोकांना सहकार्य केलेलं. आज त्याबद्दल बोलण्यासाठी ॲडव्होकेट सोबत आहेत, आता आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी सर्व पत्रकार, सर्व राजकारणी, सर्व वकील, सर्व प्रशासकीय न्यायिक अधिकारी या सर्वांचे आभार मानेन, कारण हा लढा जो आहे हा फक्त जो वकिलाचा सांगतायत तसा वकिलाचा हा लढा नव्हता आणि नाही. हा लढा जो आहे तो जनतेचा आहे, कारण या न्यायालयामध्ये जनता न्याय मागायला येते. आणि ही न्यायालयाची आपण इमारत बघतो, ही 75 वर्षाच्या पूर्वी ब्रिटिशांनी बांधलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यावेळेला लोकसंख्या 25,000 पण नव्हती, आज 25 लाखाच्या वरती आहे. आणि हा जो लढा उभारला याच्यामध्ये आपण सर्वांनी जो आम्हाला जो सपोर्ट केला वकिलांना, त्याबद्दल सर्वात प्रथम आम्ही पहिले आपले सर्वांचे आभार मानतो. आणि मुख्य म्हणजे आपले जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत श्री रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही 2 महिन्यापूर्वी ज्या वेळेला सायलंट रिसॉर्ट मनोरला भेटलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं, फाईल त्यांनी बघितलेली नव्हती, परंतु त्यांनी आम्हाला आमची अडचणी ऐकून घेतल्या आणि सांगितलं की तुम्हाला ही जागा आम्ही देणार. आणि त्यानुसार त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ऑफिशियल वेब पेजवर तशा प्रकारे माहिती दिली की वकील भेटले आणि सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी वारंवार आम्हाला जे आश्वासन दिलं त्यानुसार आज आपल्याला असं दिसेल की आपल्याकडे GR ची कॉपी ही 24 तारखेला, म्हणजे आज 24/9/2024 रोजी ही GR ची कॉपी आपल्याकडे आलेली आहे. आता यामध्ये सर्व राजकीय पक्षांनी, सर्व राजकीय पक्ष, सर्व राजकीय नेते, आपल्या जिल्ह्याचे खासदार, आपल्या तालुक्याचे तिन्ही आमदार, आपले पालकमंत्री आणि सर्व विरोधी पक्ष या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, हे आम्हाला नमूद करावंसं वाटते. आणि आमचे बार काउन्सिलचे चेअरमन संग्राम देसाई साहेब यांनी त्यांचे वैयक्तिक शब्द जो वैयक्तिक त्यांचा जो प्रभाव आहे, जो त्यांचा पालकमंत्र्याकडे, पालकमंत्री त्यांच्या गावातले आहेत, तो त्यांनी वापरला आणि सातत्याने आमच्यासाठी प्रयत्न केला. आमचे बार काउन्सिलचे गजानन चव्हाण साहेब यांनी आम्हाला मदत केली. आमचे जे न्यायालयीन सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सपोर्ट केले. आमचे जे येथे जे मेहरे साहेब होते ते आता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यानंतर अनिकेत पटवर्धन जे आपल्या चव्हाण साहेबांचे PA आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर मी तुम्हाला विशेष बाब सांगू इच्छितो की खरं तर त्या जागेमधली 108 गुंठ्यापैकी 58 गुंठ्याची आपण मागणी केली होती आणि 58 गुंठ्याची मागणी केली, मात्र आपल्याला प्रत्यक्षात अख्खी 108 गुंठे दिलेली आहे, पूर्ण जमीन आपल्याला दिलेली आहे. हे फार मोठी गोष्ट. त्यामुळे आज आपण जी FSI चा विचार करत होतो तो आपल्याला दुप्पट FSI आपल्याला मिळत आहे. आणि आपण जर 30 कोर्टाची इमारत बसेल असं सांगत होतो तर आपल्याला आता 60 कोर्टाची इमारत बसू शकते. एवढी मोठी आपल्याला जागा, 2.5 एकर जी एकर जेवढी जागा आपल्याला आचोळ्याला दिली होती, आपल्याला काही लोक सांगत होते की जागा कमी दिलेली आहे, आपल्याला 2.5 एकर जागा दिलेली आहे.
मग आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता हा एक टप्पा झालेला आहे जमीन मिळणं. आपल्याला जमीनच नव्हती, बांधायचं कुठं, हवेत तर काय बांधू शकत नव्हतो. आता जमीन मिळालेली आहे. आता पुढचा आमचं पाऊल राहणार की त्या जमिनीवर माझगावला जशी प्रशस्त, अंजली मॅडम तिकडे जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की फार चांगली इमारत तिकडे आधुनिक सोयीनुसार बांधलेली आहे, तशी इमारत येथे बांधून घ्यायचा. त्यासाठी जवळपास 50-60 कोटी रुपये जे लागतील ते शासनाकडून मंजूर करून घ्यायचे. याकरिता आमची मदत लागणार, याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे.
आता आपल्यासोबत अन्य दुसरे वकील देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. मॅडम, ह्या ठिकाणी आता प्रांत ऑफिस आणि दुसरे कार्यालय देखील आहेत, तर आता ते कसे काय, कोणत्या पद्धतीने त्याची शिफ्टिंग आणि कसं काय काम चालू होईल?
सरकार आहे ते सरकारला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि त्यांनी तशी योजना करून ठेवली असेल. आणि कोर्टाची जी आपण बघितलेली की अडचण होती ती शासनाने बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने त्यांच्या लेवलला मंजूर केलेली आहे. आणि जर आमची जर जागा मंजूर केली आहे, त्याचप्रमाणे प्रांत वगैरे जे आहे त्यांची सुद्धा काहीतरी सोय करून ठेवली असेल. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जो प्रश्न विचारता त्याच्या व्यतिरिक्त मी पुढे जाऊन असं म्हणेन की ही जी लढाई होती ती ही आत्ता ह्या 2-3 महिन्यातली लढाई नाही, तर जवळपास 3 वर्षापासूनची लढाई आमची आहे. जेव्हा सुधीर इथे विल्यम फर्नांडिस साहेबांनी एका व्यक्तीचं नाव घेतलं नाही, ते म्हणजे आमचे सुधीर देशपांडे साहेब. सुधीर देशपांडे साहेब जे आमचे डिस्ट्रिक्ट जज म्हणून इथे आले होते, त्यांनी बघितलं की इकडचं जे वातावरण आहे हे केसेस भरपूर आहेत, पण लिटिगंटना पोषक असं वातावरण नाही आहे. लोक कुठेही बसतात, काही करतात. आणि त्यांनी ती खंत, आमची प्रॅक्टिस त्यांच्याकडे रेग्युलर असल्यामुळे त्यांनी खंत ओपन डायसवरून त्यांनी कळवली की बाबा तुमच्या कोर्टामध्ये एवढे वकील आहेत, चांगले वकील आर्ग्युमेंट करतात, आणि कोर्टाची परिस्थिती बघण्यात यावी. तेव्हा आम्हाला एक, आम्ही आता सिनियर लॉयर आहेत, पण आमच्या पुढच्या पिढीला आम्ही काय द्यायचंय, भविष्यामध्ये त्यांना आम्ही काय देणार आहोत, तर हे तर आम्हाला सांगता यायला पाहिजे. ज्ञान हे प्रत्येकाचं ज्ञान असतंच, पण त्याच्या जोडीला जाऊन एक एक्स्ट्रा एफर्ट्स घेऊन आम्ही असं ठरवलं की बाबा नवीन बिल्डिंग पण इथे होणं गरजेचं आहे आणि जे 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 कमतरता आहे त्याच्यामुळे लोकांची कामं होत नाही, बऱ्याचशा फाईल 5-5 10-10 वर्षापासून पेंडिंगमध्ये राहिलेल्या आहेत, त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर झाल्याशिवाय न्याय मिळणार नाही. म्हणून आम्ही विल्यम फर्नांडिस आणि सगळ्या बारच्या लोकांनी पण मदत केलेली आहे, सगळ्या चारी बारच्या लोकांनी. पण ह्याच्यामध्ये विल्यम फर्नांडिस वकिलांचं मी आवर्जून इथे मी नाव घेण्याचं की त्यांनी विनंतीला मान्यता देऊन त्यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केला आणि आमच्या सगळ्या वकिलांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. पण सुधीर देशपांडे साहेबांची ही कला होती, त्यांनी चारी बारना एकत्र केलं आणि चारी बारच्या प्रत्येक दर आठवड्याला मिटिंग लावून त्यांच्याकडनं योजना, त्यांच्या सूचना, शासन दरबार म्हणजे प्रांत, सर्वे, तहसीलदार, नगरपालिका, महानगरपालिकेचे सगळे लोक यांची मिटिंग करून त्यांनी तशी प्रत्येकाला म्हणजे काम करायचंच आहे ह्या ऊर्जेने त्यांनी पाठपुरावा करायला सुरुवात केली आणि त्याचंच फळ आज आम्हाला मिळत आहे.
बरोबर. सर, तुम्ही काय बोलाल?
बोले, हमको सबसे बड़े यही बोलना है कि हम सबकी मेहनत रंग लाई और आज बहुत खुशी का दिन है और जबकि हमारे सीनियरों ने बहुत कुछ बता दिया है, आज सबसे बहुत बड़ी हमको खुशी है। इससे ज्यादा मैं कुछ नहीं बोल सकता इस खुशी के अवसर पर।
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी हेच म्हणेन की आज 14-15 वर्षाची जी अथक प्रयत्न मेहनत घेतली वकिलांनी, त्याला आज फळ मिळालेलं आहे. आणि आज आम्हाला जी सुरुवातीला 58 गुंठे जमीन, ह्याच्यावर सुद्धा आम्ही समाधान मानत होतो, पण आम्हाला शासनाने 108 गुंठे जमीन मंजूर करून आम्हाला आणखी उपकृत केलेलं आहे आणि ह्याच्यावरती आता खूप मोठी प्रशस्त इमारत आम्ही बांधू शकतो. आज आपण बघू शकतो, कोर्टामध्ये 12 जज फक्त बसतात, जिथे 40-50 जज काम आहे. तर प्रत्येक वेळेला तारखा घेऊन जातात, पक्षकारांचे हाल होतात, वकिलांचे हाल आहेत, स्टाफ नाही इनफ. आता काय जवळजवळ 60 कोर्ट्स होऊ शकतात तिकडे, एवढी मोठी जागा आम्हाला मिळालेली आहे. आणि त्या व्यतिरिक्त मोठी प्रशस्त लायब्ररी आम्ही बनवू शकतो, महिला वकिलांसाठी वेगळे आम्ही बाररूम बनवू शकतो. असे अनेक गोष्टी आम्ही आता आमच्या मनाप्रमाणे करू शकतो, ह्याचा मला आनंद आहे. आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते. ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे मी आभार मानते.
सर, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी सगळ्यांचं, म्हणजे सगळ्या वकिलांचं अभिनंदन करतो या ठिकाणी. आता ही दुपारी जशी ही गोड बातमी मिळालेली आहे, त्यामुळे आमच्या सगळ्या वकील वर्गामध्ये एक वेगळाच उत्साह आहे. आपण सगळं बघत असाल की आमच्या सगळ्या वकिलांचा चेहरा कसा आनंदाने फुललेला आहे. खरोखर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे किंवा विलियमनी सांगितल्याप्रमाणे अथक परिश्रम घेण्यात आलेले आहेत.
आंदोलन जे झालं त्या आंदोलनामध्ये आमचा एक कुणाली ना बाजू आंदोलनामध्ये आमचा एक नारा होता की बघता काय सामील व्हा. तर खरोखरच हे आंदोलन जेव्हा झालं तेव्हा फक्त वकील वर्ग त्याच्यामध्ये सामील नव्हता, त्याच्यामध्ये वसईची जनता जनता देखील सामील होती. मॅडम थांबा, आज आनंदाचा दिवस आहे. हा, तर ती सगळी जनता देखील सामील होती. विशेष करून मला इथे आमचे जे वसईचे शासकीय अधिकारी आहेत, म्हणजे तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, त्यांनी देखील ह्या सगळ्या गोष्टींचा चांगला पाठपुरावा केला. त्यांनी आम्हाला त्यांचा पूर्ण अनकंडिशनल सपोर्ट दिला. जेव्हा आमचं आंदोलन इथे चालू होतं तर ते प्रत्यक्षात येऊन भेटले आणि खरोखर मी महाराष्ट्र शासनाचे विशेष करून रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो की आज ज्यांनी जो तो शब्द दिला होता तो त्यांनी पाळलेला आहे. आमच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष श्री संग्राम देसाई साहेब यांचे देखील विशेष आभार या ठिकाणी. बस आणखीन काय, फार बरं वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडक्यात विजय झाल्याचा एक आनंद दिसतोय. Thank you so much.
आमचं जे पहिले उद्दिष्ट होतं जमीन संपादन करण्याचं, ते आमचं उद्दिष्ट आज साध्य झालेलं आहे. आम्ही सर्व आनंदी आहोत आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जे 2 सप्टेंबरला आम्ही जे धरणे आंदोलन केलेलं होतं ते सफल झालेलं आहे. याबद्दल आम्हाला सर्वांना आनंद आहे आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढील आमच्या कार्यासाठी असं सहकार्य सर्वांनी आपल्या पत्रकार बंधू भगिनी करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
सर, तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, आमचे सर्व बारचे सदस्य तसेच सर्व वकील वर्ग. आता यापुढचा टप्पा असा आहे की जी जागा शासनाने GR काढून दिलेली आहे ती सन्मान्य कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब किंवा सर्वे डिपार्टमेंट यांच्याकडून ती पहिला कोर्टाच्या नावाने करून घ्यायला लागेल. ती करून घेतल्यानंतर त्याच्या पुढे त्याच्यावरचं प्लॅनिंग याच्यासाठी शासनाकडून निधी मंजूर करून घ्यावा लागेल. त्यामुळे आता आम्ही ही जी आहे ती 50% लढाई जिंकलेली आहे, 50% बाकी आहे. त्यासाठी आपलं सर्व पत्रकार बंधू भगिनी, सर्व राजकीय कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्षाचे नेते यांची आम्हाला गरज लागणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचा आभार. तसेच आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आमचे अध्यक्ष महोदय बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे संग्राम देसाई साहेब यांचा आभार. असंच आम्हाला सहकार्य आपल्याकडून आहे ते राहावं एवढीच अपेक्षा आणि विनंती. धन्यवाद.
सर, तुम्ही काय सांगाल?
खरं तर आम्हाला भीती होती की 15 दिवसावरती आचारसंहिता लागणार आहे असं कळलं होतं आणि त्यामुळे हा शासन निर्णय जो आम्हाला सर्वांना अपेक्षित होता तो निघेल की नाही ह्याबद्दल आम्हा सर्व वकिलांच्या मनामध्ये धगधग होती. परंतु आज माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, खऱ्या अर्थानं ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. वसईच्या वकिलांची व्यथा जी आहे ती त्यांनी खऱ्या अर्थानं लक्षात घेतलेली आहे. आम्ही त्यांच्याशी अनेक मिटिंग सुद्धा केल्या. त्या प्रत्येक मिटिंग्समध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुमचं काम जे आहे ते आम्ही करणार. वसई कोर्टासाठी नवीन जमीन जी आहे आणि नवीन बिल्डिंग जी आहे त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करणार, तुम्ही सगळे तयारीला लागा, अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी आज केलेली आहे आणि आज हा GR जो आहे तो त्यांनी काढलेला आहे. मला ह्या ठिकाणी आज विशेष नामोल्लेख करावा असा वाटतो, तो म्हणजे आमच्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे विद्यमान चेअरमन साहेब आदरणीय संग्राम देसाई सर. आदरणीय संग्राम देसाई सर यांनी हा जो GR आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, त्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी सातत्यानं रवींद्र चव्हाण साहेबांशी त्याबाबत पाठपुरावा केला, त्यांच्याशी संपर्क साधला. जेव्हा इथे आंदोलन करण्यात आलं वकिलांतर्फे तेव्हा सुद्धा स्वतः संग्राम देसाई सर इथे आले आणि त्यांनी फोनवरती आम्हाला त्यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यामुळे जो आमचं आंदोलन होतं ते सुद्धा आम्ही त्यांच्या आश्वासनावरती मागं घेतलं. त्यामुळे संग्राम देसाई सरांनी खूप मोठी भूमिका यामध्ये बजावलेली आहे. विशेष उल्लेख असा करावासा वाटतो की वसई कोर्टामध्ये असं म्हणतात की 4 बार आहेत आणि ह्यांच्यामध्ये मतभिन्नता आहे, परंतु सर्व बारच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ह्या ऐक्याची आम्हाला आज पोचपावती मिळालेली आहे. चारही बारच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी विशेष आभार मानू इच्छित आहे. बारच्या प्रत्येक सभासदांचं, वसई कोर्टामध्ये कार्यरत असलेल्या, वसई कोर्टाबाहेर कार्यरत असलेल्या सर्व वकिलांचं मी या ठिकाणी अभिनंदन करू इच्छित आहे, आभार मानू इच्छित आहे. त्याचप्रमाणे आमच्या ह्या संघर्षाला सहकार्य करणाऱ्या वसई तालुक्यातील जनतेचं, ह्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणाऱ्या राजकीय पक्षांचं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि त्याचबरोबर सर्व प्रसार माध्यमांचं, त्यांच्या सगळ्या प्रतिनिधींचं मी ह्या ठिकाणी मनापासून आभार मानित आहे, अभिनंदन करीत आहे.
ज्यावेळेला आम्ही वकिलांनीकडे धरणे आंदोलन सुरू केले होते त्या सगळ्यांसमोर हा प्रश्न होता की हे आंदोलन किती दिवस सुरू राहणार हा प्रश्न होता. म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला संग्राम देसाई साहेब आले आणि त्यांनी रवींद्र चव्हाण साहेबांना जेव्हा फोनवर कॉन्टॅक्ट केला त्यावेळेला दोघांनी दिला जो शब्द आहे तो आज पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळेच वकिलांमध्ये हे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि पुन्हा एक जे आपलं आपण नेहमी म्हणतो की एकजुटीमध्ये बळ असतं ते आज सिद्ध झालेलं आहे आणि त्याचं उदाहरण आहे ते आपल्या समोर सगळ्यांसमोर सिद्ध झालेलं आहे. हेच.
आपण आता एकदा जोरदार घोषणा देऊ, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. सर्व सर्व वकिलांचे पहिला आभार, कारण त्यांनी ही एकजूट दाखवून हा सोनियाचा दिवस आज पाहायला मिळत आहे आणि त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि जे काही ह्या सर्व आंदोलनामध्ये सहभाग दाखविला आणि शासनाचं लक्ष वेधणं आवश्यक होतं आणि ते काम वकिलांनी फार सचोटीने केलं. मला विशेष उल्लेख करायचा आहे तो म्हणजे स्त्री वकील आणि तरुण वकिलांचा, की त्यांनी ज्या उत्साहाने ह्यामध्ये भाग घेतला, मला असं वाटतं की पुढचे 40 वर्ष त्यांना ह्या कोर्टात प्रॅक्टिस करायची आहे. त्यांना ह्या इमारतीचा, ह्या वाढलेल्या कोर्टाचा खरा फायदा होणार आहे. म्हणून मला ह्या सर्व तरुण वकिलांचा आणि स्त्री वकिलांचा विशेष अभिनंदन करायचं आहे आणि सर्व पत्रकारांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद देतो.
तर आता आपण बघितलं, सर्वच वकिलांनी सांगितलेलं आहे की वकील संघटनेची एकजुटता आणि त्यासोबत सर्व जनतेने जो सहकार्य केलं, ह्यामुळे आज हा चांगला दिवस आपल्याला बघायला मिळत आहे. आता आपलं 50% काम झालेलं आहे. पुढच्या कामात देखील सर्वांनी असंच सहकार्य करावं असं ह्या वकिलांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई, वसई कोर्ट. नमस्कार.